नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गोविंदा असल्यामुळे दही दहीहंडीचे टी शर्ट बघताय तुम्ही, हे बघताय कसे घातलेले आहेत. गोविंदाची पहिली दहीहंडी चालू आहे खाली. आम्हाला थोडं जेवायला लेट झाल्यामुळे आम्ही लेट आलो. तर फळी लावलेली बघताय समोर. यशोदा ए रोशन, ए पत्रा उचला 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 पत्रा पत्रा उचला पत्रा उचला. होय मोदी, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी रोशनचा होऊ दे. पुढच्या वर्षी डायरेक्ट पाणी आलू दे.
आमच्या त्या सुरुवात झाल्या दांडी फोडायची. यांच्याने काय जमत नाही, तीन थर तरी पण ट्राय करतात. हा युट्यूबर कशाला चढला काय माहिती. हा आपला पोरगा डेंजर सब निघाले का सब. पडला पडला बा पडला.
अरे जॉनी खालची मटकी फोडतोय. थोडा खाली हात घे ना.
अरे हात कशाला घालताय, ते देतात ना.
होय. खांद्यावरी घ्या दादा लोकांना सांभाळून घ्या.
कडेवरी घ्या कोणी खांद्यावरी घ्या.
गोविंदा रे गोपाला.
गोकुल नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुल नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. गोकुल नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. कंस मारल्या देवाने घेतला अवतार. कंस मारल्या देवाने घेतला अवतार.
दुधाची झाली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
दुधाची केली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
दुधाची झाली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
दुधाची केली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
माडाच्या अमरामधीन कृष्णा जन्मला देवकीला.
माडाच्या वनावरी कृष्णा जन्मला देवकीला.
माडाच्या अमरामधीन कृष्णा जन्मला देवकीला.
माडाच्या अमरामधीन कृष्णा जन्मला देवकीला.
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाला,
गोविंदा रे गोपाळा,
गोविंदा रे गोपाला.
यशोदेच्या ताना
यशोदेच्या तान्या बाला,
यशोदेच्या तान्या
यशोदेच्या तान्या बाला.
गवळणींच्या घरला जाशी,
गवळणीचा प्रल्हादाशी,
गवळणींच्या घरला जाशी,
गवळणीचा धरला दाशी.
दही दुधा लोणी चोरून खाशी,
दही दूध लोणी चोरून खाशी,
दही दुधा लोणी चोरून खाशी,
दही दूध लोणी चोरून खाशी.
दुधाची झाली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
हया दुधाची झाली चोरी कृष्णा सापडला वनमाळी.
ए ए इकडे दे हा. ए बाय आहेत का इथं कोण? इकडे गोविंदा चालू आहे आणि मी मध्ये चालू आहे इकडे. ही आमची अंगणवाडी आणि इकडे दहीहंडी लागलेली आहे. आमची ही सा गावकीची असे दोन असतात, एक मंदिराची आणि एक गावकीची. गावकीची आमच्या पटांगणात असते, म्हणजे आमच्या घराच्या समोरही बघताय समोर तुम्ही. आणि आमची कृष्णा रेडी आहे की नाही? कृष्णा, हे कृष्णा, हे हे कृष्णा,
कृष्णा रडतो.
आमच्या कृष्णाला घेऊन जातो आता. आमचा कृष्णा, कृष्णा ये कृष्णा, कृष्णा बदला कृष्णा, कृष्णा ये.
आम्ही पण नाचणार.
होय, काय म्हणतायत? होय होय होय.
आणि त्यांना चांगली त्यांची प्रगती कर.
होय.
आणि असे तसे आजपर्यंत त्यांना आनंद आनंदाचे दिवस दाखवतो, असे त्यांच्या आनंद आनंदाच्या पाठीशी राहू दे. खरोखरच त्यांना दरवर्षी इथं ह्याच्यामध्ये सहभागी होऊ दे.
नाही, आई बायको पण आले.
जय गोविंदा. अरे
गोपाला.
असं का युसुफ नाचायचा?
ए, ए, हात काढ ए.
ए वरती आहे, वरती आहे, वरती आहे. ए, काकडी आहे, काकडी आहे. ए, हात सोड, ए. ए, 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 ए. होय होय. इकडे बघता आता आपल्या इथे येणार दहीहंडी. पाणी सुद्धा रेडी आहे.
बघू बादली खाली दे. हे आरामशीर हा. थांब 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 थांब. हे खाली सांभाळा.
ए आरामात आरामात, बस बस बस.
अरे गोविंदा बोल बोल. या या बाई वर हात या इकडे.
सांगितलेलं ना गेल्या वर्षी बोललेलं ना
हा काय नवस बोललेलात?
गेल्या वर्षी बायला घेऊन येणार घरी,
असं
अच्छा,
तिची तब्येत नव्हती झालेली.
बोललेले.
हा तिला गेल्या वर्षी घेऊन येणार होते, नवजात झाली होती तेव्हा गेल्या वर्षी घेऊन येणार होते, ते यावर्षी घेऊन आली. हा
गेल्या वर्षी घेऊन म्हणजे
घेऊन येणार होते तिला. हा हा हा
अच्छा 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 त्या वर्षी आली ती. अच्छा अच्छा, मग गेल्या वर्षी तू येणार होतीस ना आली.
नाही हा ए ऐका ए
श्रीकृष्णदेव महाराजा जयेश गोलक काय म्हणतायत?
होय महाराजा,
सालाबाद प्रमाणे माझ्या दाराशी गोविंदा आलेला आहे.
होय महाराजा,
माझ्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहा, सुख शांती दे.
होय महाराजा,
माझी इच्छा होती गेल्या वर्षी मी तुझ्या ह्याला येणार म्हणून, पण मला न येता आलं. मी ह्या वेळेला मी तुझ्या दर्शनाला आलेलो आहे.
होय महाराजा,
तर मला सुखाची सांभाळ, माझ्या मुलाबाळांना कुटुंबाला सुख शांती दे.
होय महाराजा,
माझ्या नोकरी धंद्यामध्ये सगळा यश दे, बरकत दे.
होय महाराजा,
जिथे कुठे मी जातो त्याला मला चांगला यश दे.
होय महाराजा.
आणि असाच माझ्या घरचा कुटुंब आबादी आबादी ठेवला तसाच माझ्या आबादी.
ती बेबी येणार होती या वर्षी, ती मुलगी या वर्षी घेऊन येणार होते.
हा हा, त्या वर्षी घ्या घेऊन येणार ते ती आज आज तुझ्या ह्याच्यात तुझ्या चरणाशी आलेली आहे, तर तिला सुखाची सांभाळ आणि सुख शांती दे.
हा, या वर्षी घेऊन आली तुझ्या दर्शनाला. हा, संभाळ. हा,
गोविंदा रे गोपाला गोविंदा. मगाशी नेसवली होती ती कोणाची?
हा तुला ठेव, हा तुला ठेव,
ही दरवर्षी सोडलास का? अरे इथे नाचवली असती तिला.
हा हा दाखव.
एक नारळ फोडलाय, तुलाच कपडे घातले रे. काढले का?
तुला देत आहे. हा हा पैसे पैसे पैसे.
पालखीत बसून.
अशा प्रकारे आपली दहीहंडीचा उत्सव बघताय कालोख झालेला आहे आणि सर्व आता गोटणीवरती गेले. मगाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितला असाल, गोटणीवरती गेलेले गेल्या पाठच्या ब्लॉगमध्ये, त्या गोटणीवरती आता सर्व जाणार. आणि बघताय आता किती वाजले, सात वाजलेले आहेत आणि आता सर्व खाली गेलेत गोटणीवरती.
अर्धा गोविंदा पण आहे ना.
तर thank you for watching guys, like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, see you, take care.